हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवतोय मिक्स भाकर. तर त्यासाठी मी बाजरी घेतली आहे बघा एक वाटी. त्यानंतर नाचणी घेणार आहोत, एक वाटीला थोडीशी कमी घेतली आहे. आणि मूग घेणार आहोत, अख्खे मूग घेतलेले आहेत. त्यानंतर मका घेणार आहोत आणि नंतर तांदूळ घेणार आहोत. आता ज्वारी घेणार आहोत बघा, ज्वारी दोन वाटी टाकलेली आहे मी. आणि थोडंसं मेथी घेऊया, एक चम्मच मेथी घेतली. मेथी खूप पौष्टिक असते म्हणून ती पण टाकली मी थोडी. आता याला दळून आणायचं आहे. माझ्याकडे चक्की आहे, मी चक्कीमध्ये दळत आहे. थोडंसं जाडसर दळायचं आहे कारण भाकर ही सर्व मिक्स असल्यामुळे चिकट होते. तुम्ही बाहेरून दळून आणत असाल तर थोडंसं जाडसर असं दळण दळून आणा. चक्कीवाल्याला सांगायचं थोडंसं जाडसर द्या. तर बघू शकता आता आपण भाकर बनवून घेणार आहोत. तर खूपच छान आणि टेस्टी आणि पौष्टिक अशी रेसिपी आहे. तर बऱ्याच वेळेस लहान मुलं पण भाकरी खात नाहीत किंवा सर्व कडधान्य वगैरे खात नाहीत, पोळीच हवी असते. तर तुम्हाला जर जमलं तर तुम्ही याच्यात गव्हाचं पीठ पण टाकलं तरी पण चांगलं आहे. आणि याच्याच पोळ्या बनवायच्या किंवा मग अशा छोट्या छोट्या भाकरी बनवायच्या. तर मी भाकर बनवत आहे आणि भाकर पण एकदम छान होते. सर्व मिक्स असल्यामुळे चिकट पीठ येतं, तर भाकर पण सर्वांना इझी बनेल या पिठाची. तर बघू शकताय मी भाकर पीठ चांगलं मळून मळून घेतलेलं आहे भाकरीसाठी. पिठाला छान मळलं की भाकर चांगली होते, बाजूनं कट वगैरे ते होत नाही. तर आता एका हातानं सुरुवातीला थापून घ्यायची आहे. खाली पण पीठ टाकलेलं आहे आणि वरती पण पिठाचा हात घेतला आहे. आणि अर्धी भाकर होत आली की मग दोन्ही हातानं थापून घ्यायची आहे बघा. आणि डिशच्या खाली कापड ठेवला की म्हणजे सरकत नाही, तर कापड ठेवलेला आहे मी. आणि आता दोन्ही हातानं थापून घेत आहे. तर आपल्याला जेवढी मोठी हवी तेवढी भाकर करायची आहे. तर बघू शकताय तुम्ही एकदम छान अशी सर्व बाजूने एकसारखी भाकर बनवून रेडी आहे. आणि आता तव्यावर टाकून घेऊया. तवा गरम झाला आहे, पिठाची बाजू जी आहे ती वरती पाहिजे. आणि आता थोडंसं पाणी लावून घेऊया. पाणी लावून झालं व्यवस्थित की मग आता टर्न मारून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी कोरडं झालं की लगेच कळतं, मग टर्न मारायचा. आता बघू शकता आता दुसऱ्या बाजूनं पण टर्न मारून घेतला आपण. तर एकदम टम्म फुगून अशी पौष्टिकवाली मिक्स आट्याची आपली भाकर रेडी झालेली आहे बघा. बघू शकताय तुम्ही, दिसायला पण किती छान दिसत आहे, तशी टेस्ट पण खूप छान आहे याची. तर तुम्ही पण नक्कीच करून बघा.
तर रेडी झालेली आहे भाकर. याच्यासोबत तुम्ही कोणतीही भाजी खाऊ शकता किंवा चटणीसोबत किंवा मिरचीसोबत एकदम छान अशी लागते. तर नक्कीच करून बघा आणि रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त शेअर करून सबस्क्राईब करा. तर बघू शकता. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. परत भेटू एक नवीन रेसिपीसोबत.